नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कढीपत्ता किंवा कढीलिंब किंवा ज्याला आपण करी लीव्ज म्हणतो त्याचा या पद्धतीनं वापर करा. पांढरे झालेले केस तुमचे 100% काळे व्हायला लागतील. केस गळती यांना तात्काळ बंद होईल, एकही केस तुमचा गळणार नाही. केस भरगच्च काळेभोर आणि लांबसडक होतील. यानं नवीन केससुद्धा येतील. इतका हा चमत्कारिक उपाय आहे आणि हा उपाय दाढीमिशीसाठी सुद्धा पुरुष करू शकतात, जर दाढीमिशीचे केस पातळ असतील किंवा पांढरे झालेले असतील तर. हा उपाय कोणत्याही व्यक्तीला आणि कोणत्याही वयात परिणामकारक आहे, हे या उपायाचं खास वैशिष्ट्य आहे. हा उपाय करताना यामधील घटकाचं प्रमाण आणि ती लावण्याची पद्धती खूप महत्त्वाची आहे आणि याच पद्धतीचा अवलंब जर केला तर 100% रिझल्ट्स तुम्हाला मिळतो. म्हणून ही पद्धती आणि घटक याचं प्रमाण समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय करण्यासाठी जो पहिला घटक आपल्याला लागणार आहे तो आहे कढीपत्ता किंवा करी लीव्ह ज्याला म्हणतो. सर्वत्र उपलब्ध असणारा हा घटक आहे आणि हा या उपायामधील अत्यंत महत्त्वाचा आणि मुख्य घटक आहे. कढीपत्ता सावलीमध्ये सुकवून त्याची पावडर बनवा किंवा ताजा कढीपत्ता असेल तर ताजा कढीपत्ता सुद्धा पेस्ट बनवून आपण वापरता येतो. याचं जे प्रमाण आहे ते खूप महत्त्वाचं आहे. 2 चमचे आपल्याला कढीपत्त्याची पावडर किंवा ताज्या कढीपत्त्याचा 2 चमचे पेस्ट आपल्याला घ्यायचा आहे. माझ्याकडे पावडर आहे म्हणून मी इथं पावडरीचा वापर करतो. 2 चमचे आपल्याला कढीपत्त्याची पावडर किंवा कढीपत्त्याचा पेस्ट घ्यायचा आहे. या कढीपत्त्याच्या पानामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, आयर्न आणि निकोटिनिक ॲसिड, व्हिटॅमिन क याच्यामध्ये असतं. परंतु सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे याच्यामध्ये तो आहे कोयाजिनिन नावाचं ग्लुकोसाइड, जे केसांच्या मुळांना पोषण देतं आणि पांढरे झालेले जे केस आहेत ते परत काळे होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतं. केसांना वाढ आणि मजबूती देण्याचं काम हा घटक करतो. म्हणून आपल्याला कढीपत्त्याची पावडर किंवा कढीपत्त्याचा पेस्ट हा 2 चमचे वापरायचा आहे. दुसरा घटक याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मेहंदी. साधी मेहंदी वापरायची, कुठल्याही त्याच्यामध्ये घटक असणारे म्हणजे काळी केस होणारे, लाल केस होणारे असली कुठलीही मेहंदी न वापरता साधी मेहंदी आपल्याला वापरायची आहे. नैसर्गिक नॅचरल मेहंदी आपल्याला वापरायची आहे आणि याचं जे प्रमाण आहे ते फक्त 1 चमचा, छोटा 1 चमचा आपल्याला मेहंदी वापरायची, त्यापेक्षा जास्त आपल्याला वापरायची नाही. केसाच्या मुळाची जी त्वचा असते ज्याला आपण स्काल्प म्हणतो ती मऊ करून तिथं नवीन केस उगवण्यासाठी आणि पांढरे केस काळे करण्यासाठी याची खूप मदत होते. म्हणून आपल्याला हे 1 चमचाभर छोटा चमचा मेहंदी आपल्याला वापरायची आहे. तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक याच्यामध्ये टाकायचा आहे ते म्हणजे 1 छोटा चमचा दही. दही आपल्याला एवढंच वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही. 1 चमचाभर दही आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. केसामधला कोंडा किंवा डॅन्ड्रफ नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतं दही. दह्यामध्ये 77 प्रकारचे पोषण तत्व असतात आणि यामधले 70% हे केसांना आवश्यक असणारे पोषण तत्व असतात, म्हणून आपल्याला 1 चमचाभर दही त्याच्यामध्ये वापरायचं आहे. चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक याच्यामध्ये टाकायचा आहे 2 थेंब एरंडल तेल. एरंडाचं जे तेल आहे ते आपल्याला 2 थेंब एक वेळेच्या उपायासाठी वापरायचं आहे. हे केस दाट करण्यासाठी आणि नवीन केस उगवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. केसाची घनता वाढवतं, आणि केसांचे मुळंसुद्धा मजबूत करतं. हे असं एरंडेल तेल आपल्याला फक्त 2 थेंब याच्यामध्ये वापरायचं आहे. या तीनही घटकाला चांगल्या रीतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. याचं प्रमाण हे याच पद्धतीनं घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर याच पटीमध्ये तुम्ही हे साहित्य घेऊन हे जास्त बनवू शकता. आता हे वापरायचं कसं आहे तर हे केसावर किमान 1 तास राहिलं पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे आंघोळीच्या आधी तुम्हाला किमान 1 तास हे लावायचं आहे आणि केसावर राहू द्यायचं आहे. आणि त्यानंतर केसाला कुठल्याही प्रकारचा आयुर्वेदिक शॅम्पू लावून हे केस आपण धुवून टाकायचे आहेत. आता किमान आठवड्यातून 3 वेळा हा उपाय करायचा आहे. परंतु जर तुमची केस गळती खूप होत असेल किंवा केस खूप पांढरे व्हायला लागलेले असतील, खूप केस पांढरे झालेले असतील तर सलग 11 दिवस याचा वापर करायचा आहे. सलग दररोज तुमची जी केस गळती आहे ती पहिल्या दिवशी पूर्णपणे बंद झालेली दिसेल. 11 दिवसामध्ये पांढरे झालेले केस तुम्हाला पूर्णपणे मुळापासून काळे झालेले दिसतील. याचा सलग जरी वापर केला तरी कुठलाही साईड इफेक्ट नाही, परंतु त्यानंतर किमान आठवड्यातून 3 वेळेस याचा वापर करायचा आहे. असं सलग 3 महिने याचा वापर करायचा आहे. तुमचे पांढरे झालेले जे केस आहेत ते पूर्णपणे काळे होतील. हा उपाय तो आपल्याला जास्त दिवस करावा लागतो, पण याचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला 100% मिळतो. हा उपाय अतिशय चमत्कारिक आहे. केस गळती कमी करण्यासाठी, केस उगवण्यासाठी, पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्हालाही याचा 100% रिझल्ट मिळेल. हा उपाय तुम्ही करा, इतरांना सुद्धा शेअर करा. याचा रिझल्ट काय मिळाला ते तुम्ही मला कमेंटमध्ये अवश्य शेअर करा. अनेक जणांना याचा अत्यंत चांगला फायदा झालेला आहे. तुम्ही हा उपाय करा. धन्यवाद.